नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तुळजापूर ड्रग प्रकरणात आता मारुतीच्या शेपटीसारखी संशयित आरोपींची नावं वाढू लागली आहेत. मंगळवारी पोलिसांनी एकूण 25 जणांची नावं न्यायालयात सादर केली होती आणि काल परत त्यांनी एक 10 जणांच्या नावाची यादी न्यायालयापुढे सादर केली आहे. आता एकूण 35 आरोपी तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणात संशयित म्हणून आहेत. त्यातील जवळपास 13 जण पोलिसांच्या ताब्यात आहे, 12-13 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर 21 जण फरार आहेत. या 21 संशयित फरारापैकी विनोद उर्फ पिंटू गंगणे, ज्यांच्या पत्नी अर्चना गंगणे या तुळजापूरच्या नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. चंद्रकांत उर्फ बापू काने जे तुळजापूर शहराचे प्रभारी नगराध्यक्ष होते. त्यानंतर तुळजापूर पंचायत समितीचे माजी सभापती शरद जमदाडे हेही फरार आहेत. काल रात्री पोलिसांनी चंद्रकांत उर्फ बापू काने यांची महागडी अशी फॉर्च्युनर कार त्यांच्या घराच्या समोरून जप्त केली आहे आणि ती पोलीस स्टेशनला आणली आहे. एवढी महागडी कार वापरणारे चंद्रकांत कने, त्यामुळं साहजिकच त्यांना धक्का बसला असणार आणि <clears throat> ते आता लवकरच पोलिसाला शरण येतात की मग असेच लपून बसतात हेही आपल्याला पाहावं लागेल. मात्र या ह्याच्यात त्यांचं नाव आल्यामुळं, त्यांची गाडी जप्त करण्यात आल्यामुळं चंद्रकांत कणेंचं पुढचं राजकीय फॉर्च्यून म्हणजे त्यांचं राजकीय भवितव्य अंधकारमय असं होईल हे मात्र नक्की. कारण तुळजापूर शहरातील नागरिक त्यांना मग कुठल्या नजरेनं पाहतील, नागरिकांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर राहील की नाही ही आज सांगता येणार नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी या प्रकरणाची पाळंमुळं खणूनच काढायचं हेच ठरवलेलं दिसतंय. त्यामुळं ते आणि त्यांचे सहकारी कसून तपास करत आहेत आणि या प्रकरणात अजून कोण आहे, अजून नेमकी ड्रग विक्री कोठे होते, हे कोण विक्री करतं, घेणारे कोण आहेत याचा शोध त्यांनी सध्या सतत सुरूच ठेवला आहे. या ड्रग्ज प्रकरणामुळं तुळजापूरचं नाव तर बदनाम झाल्यातच जमा आहे, पण इकडं राजकीय एकमेकावर दावे प्रतिदावे पण सुरू झाले आहेत, कारण या प्रकरणात सगळ्यात जास्त आरोपी आहेत ते तेथील भाजपचे स्थानिक नेते आणि म्हणून मग विरोधक त्यांच्यावर आरोप करत आहेत. तर काल दोघांबरोबर खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांचं छायाचित्र त्यांच्या विरोधकांनी काल व्हायरल केलं होतं आणि त्यामुळं साहजिकच मग याच्यात खासदारांकडे पण काही जणांना बोट दाखवण्यास वाव मिळाला होता. मात्र हे दोघंजण जे आहेत ते म्हणजे <clears throat> Sumit Shinde आणि राहुल कदम परमेश्वर हे खासदारकीच्या निवडणुकीत उमेदवार असलेले ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर ज्यावेळेस बूथला भेट देण्यासाठी आले होते त्यावेळेस या दोघांनी सहजच फोटो काढून घेतला आणि ह्याच फोटोचं भांडवल विरोधकांनी केल्याचं आता काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तेथील पदाधिकारी आणि खासदारांचे समर्थक सांगत आहे. हे प्रकरण ज्यावेळेस उघडकीस आलं त्याला आता एक महिन्याहून अधिक काळ लोटला आहे. पोलिसी आता अजून जंगजंग पछाडून खोलात जाऊन एक एक बिळात लपलेल्यांची नावं किंवा त्यांना ताब्यात घेत आहे. काल हंगरकरला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि न्यायालयात त्याला हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला 14 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. एकूण हे प्रकरण तसं गंभीर आहे. या प्रकरणावर सर्वांचं लक्ष आहे, त्यामुळं पोलीसही अगदी काळजीपूर्वक तपास करत आहे असं एकंदरीत दिसतं. काल खासदार विरोधकांनी ज्यावेळेस सुमित शिंदे आणि राहुल कदम परमेश्वर यांची खासदारांबरोबरची छायाचित्र व्हायरल केली, त्यामुळं उलटसुलट चर्चा सुरू झाली. तिकडं महायुतीचे मंत्री असलेल्या नितेश राणेंनाही खासदारांवर आरोप करायची संधी मिळाली. खासदारांनी दिल्लीतून आपण या प्रकरणी संसदेत प्रश्न मांडला आहे, आपण कोणालाही पाठीशी घालणार नाही, या प्रकरणाची पाळंमुळं खोदून जे जे कोणी याच्यात दोषी असतील त्यांना ताब्यात घ्या आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आज त्या प्रकरणानिमित्त तुळजापुरातील माजी नगरसेवक राहुल खपले, ज्येष्ठ शिवसैनिक श्याम पवार आणि इतरांनी खासदार कार्यालयात थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली. विनोद खपले आणि श्याम पवार यांनी ह्या दोघांची जी छायाचित्र खासदारांसोबत आहे ते त्यांनी आमच्यासोबत फोटो काढा असं म्हणत निवडणुकीच्या दिवशी बूथवर फोटो काढलेला आहे असं सांगत आणि हाच फोटो विरोधकांनी काल व्हायरल केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे उगीच आमच्यावर, आमच्या नेत्यावर शिंतोडे उडवण्याचं काम विरोधकांनी केलं आहे. या दोघांचा पक्षाशी आणि खासदारांशी दुरान्वयी संबंध नाही असं त्या श्याम पवार आणि खपले यांनी सांगितलं आहे. आजच्या पत्रकार परिषदेला झाडून शहरातील सर्व पत्रकार उपस्थित होते. अनेक पत्रकारांनी याचं लाईव्ह <clears throat> पण दाखवलं. एकंदरीत पाहता हे जे ड्रग्जचं प्रकरण आहे ते गंभीरच आहे, मात्र याला कारण आहे ते पैसाच. एनकेन प्रकारे अफाट पैसा जमवायचा, आपलेच शान शोक भागवायचे आणि उरलेल्या पैशात मग राजकारणात खर्च करून आपली टोळी निर्माण करायची, अशातलाच हा प्रकार आहे हे मात्र निश्चित. आणि मग अशा प्रवृत्तीचे लोक, असे विचार असलेली लोक राजकारणात येऊ नयेत यासाठी आता जनता आणि नागरिक म्हणून आपणही विचार करावा लागेल हे मात्र खरं. त्यासाठी मग हे असे जे मोठमोठ्या वर्तमानपत्रात आपल्या वाढदिवसाची किंवा आपल्या नेत्याच्या वाढदिवसाची रंगीत अशी पूर्ण पान जाहिरात देतात, जे जागोजागी बॅनर लावून आपलं तोरा मिरवतात, अशांकडे पैसा कसा आणि कुठून येतो याचं आपण तिथले नागरिक आहोत म्हणून शोध घेणं पण गरजेचं आहे. आणि हा काय फक्त शान शोक आणि आपण कसे मोठे आहोत हे दाखविण्यासाठीच पैसा उधळतो हे पाहून त्याचा राजकारणाला त्याच्या पूरक असं आपण धोरण ठरवलं न पाहिजे, त्याला जागच्या जागी दाबण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. एवढं माफक एवढीच सर्वांची अपेक्षा असणार आणि सर्वांनी ते करतील म्हणून नाही तर आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे हे मात्र खरं. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कमेंट्स नोंदवा आणि किमान एकदा तरी यूट्यूबवर जाऊन आपल्या अण्णा हे चॅनल पाहत राहा. धन्यवाद.